एन वाले के हाऊस, बी वाले के हाऊस,
चला, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
बी वाल्यांचं घर, अ एल वाल्यांचं घर,
युट्यूब फॅमिली, झाली का तुमची चाय पाणी सगळ्यांची? या लाईव्हला आपल्या.
जी वाल्यांचं घर, सी वाल्यांचं घर,
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
आर वाल्यांचं. हे असं घर आहे काय आपलं? पी वाल्यांचं.
चला लवकर लवकर.
ए, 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 माझं तर बघ.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली,
आपल्या घरात घर
चाय पाणी झाली का सगळ्यांची? कमेंट करून सांगा.
बी
लवकर लवकर लाईव्हला या सर्वांनी.
ए बाहेरचं तुझं भारी, बी तर
जय भीम सर्वांना परत तर जय भीम, जय शिवराय.
नाही, सी भारी.
माझ्यासारखं घरी तर सगळ्या भारी, ह्याच्याहून पण मग घर भारी.
चला लवकर लवकर.
बघ तांदूळ कुठे सुद्या बिद्या बघ. पप्पाचं घर,
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
यस.
मेहेल मम्मीचं घर.
चाय पाणी झाला का सगळ्यांचा?
वाव.
ए गुडे गुडे, आरडू नको.
अरे
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
बघितलं का तुझ्या भारी
तुझ्याहून भारी मग. कुठं मला बाईने बोलवलंय.
शके शके, दरवाजा पुढं कर.
ए, ए, जा, जा.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला.
वन फाईव्ह सिक्स झिरो ना, एक पाच सहा झिरो
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला लाईव्ह सगळ्यांचं स्वागत आहे. चाय पाणी झाली का सगळ्यांची?
ए किती होते तुझं आडकं?
कमेंट करून सांगा चाय पाणी झाली का?
one five zero
बाकी सगळ्यांचं काय चाललंय? हाय, स्वागत आहे लाईव्हला सर्वांचं.
one five six zero.
हॅलो, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हला. नमस्कार ताई. नमस्कार दादा तुम्हाला पण नमस्कार.
दिला
लाईव्हला लाईक करा, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी.
आवाज पूर्ण झाला.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईक डन केल्याबद्दल thank you. चला लवकर लवकर. तुमची चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा चाय पाणी झाली का? हाय सगळ्यांना, हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा.
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचंच माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचंय पटापट. मराठीमध्ये कमेंट करा भावांनो बहिणींनो, प्लीज सगळ्यांनी मराठीमध्ये
फेक.
सहा.
कमेंट करा. लाईक केल्याबद्दल thank you, धन्यवाद. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
शंभर साल मी दादा तू आठ, मी तू ऐंशी साल मी
चॅनलला सबस्क्राईब करा. अर्चना चॅनलला
मी
तुझ्याहून जास्त,
सबस्क्राईब करून ठेवा.
नव्वद साल, मी मी आठ देतो, सहा देतो मी.
लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
तुझ्याहून जास्त आहे मी शंभर साल. हे मम्मी नाही, हे सगळे आपली फॅमिली पण
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. चाय पाणी झाली का सगळ्यांची? आणि सगळ्यांनी मला मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. चाय पाणी झाली का भावांनो आणि बहिणींनो?
चार.
चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सर्वांनी. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
मला.
माझ्या चॅनलचं नाव आहे अर्चना. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चाय पाणी झाली का सगळ्यांची सांगा बरं कमेंट करून.
अरे
चाय पाणी झाली का युट्यूब फॅमिली?
हर्षद ते काय करतो, काय करायचं? अरे काय
स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
काय झालं?
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मराठीमध्ये कमेंट करा, मराठीत. भाइयों और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. आप सब जन मेरे को हिंदी या तो मराठी में कमेंट करो, मैं आपका रिप्लाई दूंगी, इंग्लिश में ना करो. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. चाय पाणी झाला का तुमचं सगळ्यांचा सांगा बरं कमेंट करून. भावांनो बहिणींनो, चाय पाणी झाला का? लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा.
मी डोळे बघतोय माहिती आहे काय हो? असं काय तर फोटो
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे चॅनलवर, स्वागत आहे आपल्या.
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा पटापट सर्वांनी. चाय पाणी झाली का सगळ्यांची? सांगा बरं कमेंट करून. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा,
बदल का कसं बघितलं.
मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. स्वागत आहे लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. आणि लाईक केलं नसेल तर लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, लाईक डन करा लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चाय पाणी झाली का सगळ्यांची सांगा बरं, नक्कीच कमेंट करून सांगा. चाय पाणी झाली का तुमची? कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असताल. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये यूट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्हला. बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असताल. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. चला लवकर लवकर. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे अर्चना. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. बाकी काय चाललंय सगळ्यांचं, कसे तुम्ही सर्वजण? हाय हाय हॅलो हाय सर्वांना, हाय सर्वांना, हाय. लाईक डन करा,
नामवाले का बाबू मम्मीचं तुझं लेकरू का
लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं चॅनलवर माझ्या.
मी येते माझं माझं लेकरू.
हाय हाय, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
माझं बघ, माझं
यूट्यूब फॅमिली, लवकर लवकर आपल्या
चिकी अशीच आहे.
बघ, माझं बघ.
लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी.
मी अशी होते तर जाड. शी पप्पाच
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
बघितले
नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
माझं चांगलं
हॅलो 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 तुम्हाला पण हॅलो, कसे आहेत तुम्ही?
इथं बघा
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर.
काय होतंय ग, इथं बघा
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
मला दिसायला.
हिंदी में कमेंट कीजिए, हिंदी में,
अरे अरे ढुंगया इथं इथं
हिंदी मराठी. हाय अर्चना ताई, दीपाली ताई हाय तुम्हाला पण स्वागत आहे लाईव्हला.
याच्यात
चाय पाणी झाला का तुमचा दीपाली ताई?
फॉलो करते ही ट्रेन चलने लगेगी.
चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
करू का?
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करायचंय पटापट.
माझं
नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद.
माय नो
माझं बघ.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
बघ
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली कुठे गेले बाबा सगळे? आताच्या आता लई भरपूर आले होते.
वाय यू एस म्हणजे
स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. नाही झाला अजून चाय पाणी ताई.
सर्व तुझ्या मैत्रिणी
हो का, करायचं ना मग. चार वाजले, चहा पाण्याचा टायमिंग झालाय आता. ताई नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
आणि
लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. ताई जेवण करायला या, मासे भाजी बनवली आहे. हो का, बरं. लाईक केलं ताई, ओके thank you. स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
हा
माझ्या आईचा लाडका बाळ ताई. ताई मला विसरली आहे. नाही विसरले हो.
तीन
आता झोपेतून उठले आहे ताई. हो का, मी पण झोपले होते. मस्त झोप लागली होती. सकाळी मुलांना शाळेत जायचं असतंय ना, तर सकाळी उठावं लागतंय. मग म्हणलं थोडा आराम करते.
मी शंभर
असं एकदम झोपून उठले ना, मस्त फ्रेश वाटायला लागले. तर म्हणलं चला थोडा वेळ लाईव्ह तरी घेते.
फोर फोर
स्वागत आहे लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
वन
मराठीमध्ये कमेंट करा, मराठीमध्ये.
वन
Love and one more.
Archana चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी मला मराठीमध्ये कमेंट करा, तुम्हाला नक्कीच रिप्लाय मिळेल. लाईव्हला लाईक करा, लाईक करत नाही तर लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं.
काय? <laughs> दादाच्या शादीचा साल.
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
Yes yes.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
जाम.
यस.
चला लवकर लवकर.
चल चल.
मला किती रे?
ताई मला विसरली आहे.
हा.
नाही विसरले. अं, गणेश गणेश दादा तुम्हीच आहेत ना? गणेश नाही, गणेश दादाच आहेत. स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा.
तो नव्वद वर्ष.
चला लवकर लवकर. ताई सहा number like done, thank you. चला लवकर लवकर
R K love marriage. ठीक आहे.
लाईव्हला लाईक करा. हाय ताई, हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला.
अरेंज मॅरेज. भाग करता तू पळून लग्न करणार आहेस.
हो ना ताई, मला पण क्लासला शाळेत सोडवायला लागतो मुलाला.
अरेंज मॅरेज म्हणजे मम्मी पप्पाच्या मनावर welcome
हो बरोबर आहे ना, सकाळची शाळा म्हणलं की सकाळी
लो मॅरेज.
आणि पप्पाचा भाग कर पसंत.
लवकर उठावं लागतंय. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
तर लडका आहे ना.
कशा आहेत ताई तुम्ही? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहेत? नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही कसे आहेत. बरेच दिवस झाला आपण लाईव्ह घेत नाही, पाहुणे असतात आणि गावाला होतो, त्यासाठी लाईव्हला काय वेळ मिळाला नाही.
माझे पंधरा.
म्हणलं चला आपण लाईव्ह घेऊ आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दस, अकरा,
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
गुस्सेवाली
सर्वांनी लाईव्हला लाईक करा लवकर लवकर.
ये
नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
सतरा असतील.
अकरा अकरा
आणि माझ्या लाईव्हला जे माझ्या अगोदरचे युट्यूब फॅमिली असते तर ते बोलतायत काही जण तर मला ओळखलं नाही.
तीन.
आपला लाईव्ह भरपूर दिवस झालं बंद होता बरं का, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सांगा तुम्ही कोण कोण आहेत.
यस. अरे.
गेलं.
स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
अर्धा.
अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली सर्वांनी लाईव्हला लाईक करत राहा पटापट. आपली जी नवीन युट्यूब फॅमिली आहे ती आपल्या लाईव्हला जॉईन होईल, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी माझ्या लाईव्हला लाईक करा.
ए वालुका,
ओमकार दादा स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा. चला लवकर लवकर.
बी वालुका. वाव.
बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कसे तुम्ही सर्वजण?
हाय.
आशा करते सगळे मस्त मजेत असतान. काळजी घ्या सगळ्यांनी आपली आपली, कारण आता गरमी चालू झालेली आहे आणि गरमी म्हटलं की ऊन लय असते बाहेर, त्यासाठी उन्हाची काळजी घ्या सगळ्यांनी.
माझं कसं आहे का तू? केल.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
आर.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
खराब.
पी.
नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण डन करा.
खराब. यस.
लवकर लवकर लाईव्हला या सर्वांनी.
शी.
शेर.
नौटंकी, ही नौटंकी वाली आहे.
ही शेर.
तू शेर आहे, मम्मी शेर आहे. मला लाल सिंग कुमार
स्वागत आहे, स्वागत आहे, लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं.
मार.
तेरी माव.
माऊ. जुलै जुलै जुलै.
जुलै ते सिंह नो केलं नाही.
चला लवकर लवकर अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
Five.
युट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असताल. या लवकर लवकर लाईव्हला, आपल्या लाईव्हला लाईक करा.
Orange.
Blue blue B L U E blue.
Orange. Orange. Orange.
झाला तयार. झालता ना दादा तयार? झालता तयार. आपकी शादी किससे होगी? चलो देखते हैं. एक नंबर, टू,
लाईव्हला लाईक करा. माझ्या आईचा लाडका बाळ ताई.
थ्री. बड़ी गलती हो गई, पहले पढ़ खोलो.
सर्वांना नमस्कार, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
वाह. स्वामी माझे आयुष्य स्वामी.
चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं चॅनलवर. सर्वांनी लवकर लवकर मराठीमध्ये कमेंट करा.
नो.
No.
या लाईव्हला, आपल्या लाईव्ह चालू झालेला आहे.
तू कोणतं येतं? हे तुला येत नाही.
लाईक केल्याबद्दल thank you. स्वागत आहे सगळ्यांचं.
नो. हा.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा आणि नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. किती वाजले आता?
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, या लवकर लवकर लाईव्हला आपल्या.
एकदम
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगायचंय.
तुझं नाही येत.
प्रशांत दादा स्वागत आहे लाईव्हला.
भेंडी तर एक
चला चला लवकर लवकर. प्रशांत दादा लाईव्हला स्वागत आहे. चाय पाणी झाली का तुमची?
भांडी काळे भांडे काळे
लाईक डन करा. चुंगूस दादा तुमचं स्वागत आहे लाईव्हला.
हे कर बरं.
लाईक करा, लाईक करा. चला लवकर लवकर. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? मजेत आहेत का तुम्ही? नक्कीच कमेंट करून सांगा. खूप छान वाटेल ना की माझी युट्यूब फॅमिली सगळे मजेत आहेत. सर्वांनी मला मराठीमध्ये हिंदीमध्ये कमेंट करायचे आहेत. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा.
मम्मी मम्मीला काय झालं?
आपल्या आपल्या घरी चला लवकर लवकर. हो, तुमच्या तुमच्या घरी जा, पळा पळा लवकर लवकर. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. चला लवकर लवकर. प्रशांत दादा तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक डन करा. चाय पाणी झाली का तुमची? चला लवकर लवकर. प्रशांत दादा चाय पाणी झाली का तुमची?
आमचं दर्गा
नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा.
मग हॉटस्पॉट लाव ना.
गरम झालाय फोन, ते हॉटस्पॉट बंद झाला आपोआप.
लाव मग तू लाव आम्हाला बघ.
फोन गरम झालाय.
हे लास्ट बघायचं.
लाईक कसं करायचं?
अगं दोन मिनिटं चार्जिंग संपत आली.
हे लास्ट व्हिडिओ.
लाईक कसं करायचं असतं माहित नाही होय तुम्हाला प्रशांत दादा?
लाव ना, लावते. मम्मीला पण हॉटस्पॉट लाव. मम्मीला पण हॉटस्पॉट लाव.
चला लवकर.
मम्मीला पण
बाकीच्यांनी लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा, तुम्ही लाईकच करत नाही.
ना. काय केलं माहितीये का?
बघा. हे बघ.
चला लवकर लवकर लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं.
थांब. आता बाई जाऊ थांब. थांब ना.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, बहीण भावाचं लग्न लावणार आहे. हो का, लग्न आहे का तुमचं? लवकर लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लवकर लवकर लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
आणखी धर.
सर्वांनी लाईव्हला लाईक करायचंय, लवकर लवकर कमेंट बॉक्स मध्ये यायचं आहे आणि लाईव्हला सांगायचं आहे की तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघताय.
लाईट.
माझं लग्न लावणार आहे. हो का, मी लावू आहे तुमचं लग्न? बरं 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 बरं, लावू आपण तुमचं लग्न. स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
पायल. श्रीची बहीण.
बाकी सगळ्यांचं काय चाललंय बरं, कसे तुम्ही सर्वजण?
ए नाम वाले का वाच.
आशा करते सगळे मस्त मजेत असणार. सगळा खर्च अर्चना सिस्टर करणार आहे. हो का, मी नेऊन बुद्धविहारमध्ये लग्न लावते मग तुमचं.
मग तिकडे गॅसवर चाललं.
स्वागत आहे. हाय ताई, जालिंदर दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. तब्येत पाणी बरी आहे का तुमची जालिंदर दादा?
नको ते.
आले नाही बरं दिवस झालं तुम्ही.
आणि
बाची बरोबर ना?
आणि वाव.
हो चांगली आहे ताई. हो का, बरे दिवस झाले ना लाईव्हला आले नाही तुम्ही. म्हटलं चला आपण बघू लाईव्हला येऊन. आणि मेन म्हणजे लाईव्हला मला पण घ्यायला वेळ मिळत नाहीये. गावाकडून जसं आलोत ना तसं पाहुणे पाहुणे येतात घरी, <clears throat> त्यासाठी म्हणलं चला लाईव्हला येऊन बघू आपली युट्यूब फॅमिली येते का लाईव्हला. तर बाकी सगळ्यांचं काय चाललंय, कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असता आणि काळजी घ्या सगळ्यांनी.
थांब. अगं थांब ना.
चार गुरुवार. आज कुठले दिवस?
हो, आली होती ना गौतमी पाटील आली होती का ताई?
रविवार.
अरे नाही
हो, आली होती आमच्या इकडं गौतमी पाटील.
त्याच्या हातात
व्हिडिओ टाकलाय ना, बघितला असेल तुम्ही. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सर्वांनी. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे लवकर लवकर. चाय पाणी झाली का तुमची सगळ्यांची, सांगा बरं.
एम.
व्हिडिओ पाहिला ताई, बरं बरं. हो, आली होती इकडं गौतमी पाटील, बावीस तारखेला आली होती.
Wow. Wow.
चला लवकर लवकर.
पप्पाचं.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
झेड.
आता थोड्या वेळाने वापस लाईव्ह चालू करणार आहे मी, कारण फोनची चार्जिंग संपत आलेली आहे. थोड्या वेळाने या वापस लाईव्हला आपल्या, नंतर वापस चालू करू आपण लाईव्ह आपला. स्वागत आहे लाईव्हला, लाईक डन करा. अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
February.
Like आणि लाईक करू नका, वापस लाईक घेऊ नका, लाईव्हला लाईकच डन करा.
January, February, March, April, May, June, July, September, October, November. Ah, September. August.
चला लवकर लवकर, चला लवकर लवकर. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी.
S A. दस आणि जेवली मम्मी.
या मग थोड्या वेळाने घेऊया आपण लाईव्ह वापस.
मम्मी सोबत, मम्मी सोबत,
थोड्या वेळाने घ्या, या लाईव्ह घेऊ आपण.
मम्मी सोबत.